आणि आता शिवजयंतीची म्हणजे तयारी आहे सकाळ सकाळ. तर सकाळचे 6 वाजले आता एवढी गर्दी आहे सकाळी की भरपूर गर्दी अशी, कारण पूर्ण तयारी चालू आहे शिवाजी महाराजांची. तुम्ही बघा किती पब्लिक आहे तर आतमध्ये आलते मी सकाळ सकाळ, कारण 6 वाजले तरी इतकी छान म्हणजे गर्दी आहे. सकाळी तयारी चालू आहे. तर हे बघा पुतळ्यापाशीच एकदम म्हणजे महाराजांच्या आतमध्ये गेटच्या. तर हे बघा किती छान असं म्हणजे निसर्गरम्य वातावरण आहे आणि डेकोरेशन पण खरंच खूप छान केलं. तर बघा मलाही तुम्हाला सकाळ सकाळ म्हणजे दाखवते की कशी तयारी चालू आहे, पण त्यांच्या आता हार वगैरे घालायला कसे तुम्हाला दाखवते. हे बघा कसे हार वगैरे असे घातले, किती सजवले बघा, इतके छान सजवले तर भारी वाटायला लागलं एकदम. अशी तयारी चालू आहे, इतकं छान म्हणजे चालू होतं. तर मी आता समजा गेटला उभा आहे ना त्यांच्या, बघा महाराज पण तिथून दिसतात, म्हणजे शिवाजी महाराज पुतळा पण. तर आता हे तरी मी चालतो ना, एकदम छान म्हणजे असं एकदम भारी सजवलं, एकदम भारी वाटतं. आणि कारण सकाळी 4 वाजल्यापासून सुरू केली तयारी, कारण आता बरंच म्हणजे इतकं आले. तर छान अशी जयंतीची तयारी चालू आहे. तर हे बघा त्याचं जर आता मला जायचं हॉटेल चालू करायला, त्याच्यामुळे आम्ही लवकर आलो सकाळ सकाळ. म्हणलं चला काय नाही, खरंच छान वाटायला लागलं, भारी वाटतं सकाळी. सगळ्यांना गुड मॉर्निंग. कारण सकाळी ते जयंती तिकडं म्हणजे ते आले ना सकाळ सकाळ, म्हणलं चला जाऊन येऊ, म्हणजे कुठपर्यंत तयारी आली कुठपर्यंत नाही तर बघायला गेलो. तर म्हणजे भरपूर असं तयारी झाली, छान पण वाटायला लागलं, ते पण खूप छान म्हणजे हे अशी हे झाली. तर हे बघा आतमध्ये चालू क्रीडांगणमध्ये, कारण आता एवढी पब्लिक आहे की लईच पब्लिक आहे. हे बघा अशी पब्लिक आहे, तुम्हाला दाखवते सगळं पब्लिक दाखवते, गर्दी आहे आपण. कारण एवढी गर्दी की लईच गर्दी, कारण अख्खं फुल झालंय, खुर्च्या पण पुराणात परत खुर्च्या आणल्यात, कारण तेवढं पब्लिक आलेलं आहे, कारण लईच आले आहे. पुतळा तर परत तिकडे राहिला, तिकडं पण एवढी गर्दी की लईच आली. एवढी गर्दी आहे बघा. कारण गेल्या वर्षी कसं योगेश भैयाचं पण होतं आणि संदीप भैयाचं पण होतं ना त्या म्हणजे कार्यक्रम. ते आता ह्या वर्षी एकाच जणाचा, त्याच्यामुळे जास्त गर्दी इकडेच राहिली. संभाजी क्रीडांगणामध्ये तर भरपूर गर्दी अशी की लईच, कारण हे लोक बघा असे किती म्हणजे सांगताय ना, एवढी गर्दी आहे आता.